नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं की काव्या झोपलेली असते, तिला स्वप्न पडलेलं असतं आणि ती स्वप्नातच बोलत असते. मानिनी काकू, मी तुम्हाला फसवत नाही आहे. सुनीता काकूचा काहीतरी गैरसमज झाला आहे. माझा आता त्या मुलाशी काहीही संबंध नाही आहे. मला खरंच कोणाचीच फसवणूक करायची नाही आहे. मी कोणाला फसवू शकत नाही, असं आता ती झोपेतच बोलत असते. तिचं बोलणं ऐकून पार्थ उठतो तेव्हा काव्यही डचकून उठते. तेव्हा पार्थ म्हणतो, काव्या काय झालंय, तुम्ही असं का बोलत होता आणि तुम्ही कोणाची फसवणूक केली, तुम्हाला काही भयानक स्वप्न पडलं आहे का? तेव्हा काव्य म्हणते, हो, खूपच भयानक होतं आणि हे स्वप्न कधीच खरं होऊ नये. मग आता पार्थ तिला शांत करतो आणि तिला खूपच घाम आलेला असतो. तो रुमाल घेऊन त्याच्या हाताने तिचा घाम पुसतो. तेव्हा काव्या त्याच्याकडे बघून विचार करत असते की मी कसं पार्थ देशमुखांना सांगणार आहे की किती चांगले आहे. मी एवढ्या चांगल्या माणसाला दुःख देण्याचा विचारही करू शकत नाही. ते किती काळजी घेतात माझी. तर आता पार्थ काव्याला म्हणतो, तुम्हाला आता झोप लागेल ना, का परत एखादं स्वप्न पडलं तर मला उठवा, का मी थापडू तुम्हाला? तेव्हा काव्या म्हणते, मी काय कुकुलं बाळ आहे का? पार्थच्या बोलण्याने पुन्हा एकदा काव्याचं सगळे भीती निघून जाते. पुन्हा एकदा तिच्या चेहऱ्यावर हसू येतं.